नमस्कार, जनता न्यूजमध्ये स्वागत आहे. तुम्ही पाहताय जनता न्यूज, आवाज जनतेचा. मंगरुळपीर नगरपरीषद अध्यक्षपदाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार शादाब अहमद रियाज अहमद कुरेशी यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षा प्राध्यापक अंजलीताई आंबेडकर यांची जाहीर सभा मंगरुळपीर येथे सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली. या सभेला शहरातील जनतेची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. वंचितलाच सत्तेमध्ये सामील करा, तेव्हाच वंचितांचे प्रश्न व समस्या सुटतील, असे अंजलीताई आंबेडकर यांनी उपस्थितांना आवाहन केले आहे.
सगळ्या लोकांनी इकडे तिकडे जाऊ न दिल्यामुळे मागच्या वेळेला मंगरुळपीर नगर परिषदेमध्ये आपल्या नगराध्यक्ष झाल्या नाही. आपल्या मतांवरती नगराध्यक्षपद मिळून सुद्धा केवळ
नगराध्यक्ष होते ते आपल्या वंचितचे होते, तर यावेळेस आपण लोकांना काय आवाहन करणार?
आम्ही लोकांना हेच आवाहन करत आहोत की वंचित बहुजन आघाडीची बांधिलकी ही वंचित समूहांच्या विकासासाठी आहे आणि मग त्या कुठल्याही पातळीवरची सत्ता असेल त्या सत्तेमध्ये गेल्याशिवाय वंचित समूहाचे प्रश्न सोडवणार नाही, सुटले जाणार नाहीत. कारण प्रस्थापित समाज हा कधीच वंचितांच्या प्रश्नांकडे लक्ष देत नसतो. त्यामुळे आमचे आत्ताचे चारही उमेदवार हे वंचित वंचित समूहाच्या प्रश्नांसाठी स्वतःची बांधिलकी व्यक्त करणारे आणि स्वतःची ताकद त्यांच्यासाठी वापरणारे आहेत.
आजची परिस्थिती तशी नाही आहे मॅडम, मागच्या उमेदवारीच्या सारखी. यावेळेस वंचितच्या हातातून नगराध्यक्ष पदाची सत्ता जाते की काय अशी परिस्थिती आहे. आपण यावरती काय करणार?
मला असं वाटतं की ते तुम्हाला वंचितच्या हातातनं मंगरुळपीर गेलेलं नाहीये हे तुम्हाला तीन तारखेला दिसेल.
ओके.
मैं मंगरुळपीर नगर परिषद अध्यक्ष पद के लिए वंचित बहुजन आघाड़ी से चुनाव लड़ रहा हूँ. दो मिनट अजान हो रही.
जनता न्यूज, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम. पहा सदैव जनता न्यूज, आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा.